आजपासून आपण सुरू करत आहोत MPSC साठी, स्पेशल फॉर MPSC आणि बऱ्याच एक्झामसाठी, अर्थात सगळ्याच एक्झामसाठी. ठीक आहे, जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट सुरू करू. तर आजचा टॉपिक आहे, आपण बघा आपण बघा दोन हजार बारा ते तेवीस पर्यंत आतापर्यंत जेवढे काही प्रश्न विचारले त्यांनी ते सगळे आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, आजचा टॉपिक आहे अनालाइज कोडिंग, अर्थात पृथक्करण संकेतन. खरं तर मी तुम्हाला कोडिंग डिकोडिंग जो आहे तो मी तुम्हाला पंचवीस पेक्षा जास्त टाईप शिकवलेले आहे. जर तुम्ही बघितला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, जाऊन पहिले कोडिंग डिकोडिंगचा व्हिडिओ बघा आणि डायरेक्ट मग आता याच्यावर या, किंवा तुम्ही हे जरी बघितलं तरी तुम्हाला इझिली हे कळून जाईल, टेन्शन घेऊ नका, don't worry dear, Rishabh is here. ठीक आहे, तर आओ दोस्त सॉल्व करते. बघा, एका सांकेतिक लिपीत दिसतंय, एका सांकेतिक भाषेत काय दिलेलं आहे, सवळ हा शब्द असं काही चिन्ह चिन्ह दिलेलं आहे, बरोबर आहे. आणि आणि बदक हा शब्द कसा दिलेला आहे, हे स्वस्तिक आणि हे काय. आता खरं तर सांगू, मला या चिन्हांचे अजून नावच माहिती नाही, कारण की मी आज हा पहिल्यांदा प्रश्न बघितलेला आहे. ठीक आहे, तर त्याच लिपीत सदन हा शब्द कसा लिहिला जाईल, खूप सोपं बघा, खूप सोपं. म्हणजेच काय रे, आता किती शब्द आहे, तीन शब्द, एक दोन तीन, अर्थात तीन कोड, म्हणजे जेवढेच शब्द तेवढेच कोड, मान्य करता. सेम बघा, आता इथे किती शब्द, तीन, ब द क, तीन शब्द आहे का, एक दोन तीन, म्हणजे तीन शब्द. म्हणजे खरं तर सांगायचं हेच झालं की स साठी कोड असेल हा, ब साठी हा आणि ळ साठी हा, म्हणजे ब साठी हा, द साठी हा आणि क साठी हा. किती सोपं आहे, बरोबर आहे. मग आता आपल्याला विचारलेलं काय रे भावड्या, विचारलं काय की सदन हा शब्द कसा लिहिला जाईल. सदन हा शब्द सोपं आहे. आता बघा, स साठी कोड काय, स साठी काय कोड आहे, मल्टीप्लाय. The साठी कोड, आता द तर इथे नाही, मग द इथे, द साठी कोड काय, द साठी काय आहे, स्वस्तिक आहे. द साठी काय आहे, स्वस्तिक आहे. क्लिअर आहे, द साठी काय आहे, स्वस्तिक. आता कुठल्या क्वेश्चन मध्ये मल्टिप्लिकेशन ही स्वस्तिक आहे, याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये आहे, म्हणजे तिसरा ऑप्शन एलिमिनेट केला. आता न, न हा काही शब्द इथं नाही, म्हणजे हा याच्यासाठी बाहेरचा कोड त्यांनी काय वापरलेला असेल, अर्थात बाहेरचा कोड वापरलेला आहे. क्लिअर आहे, दिसतंय, म्हणजे बाहेरचा कोड. आता बघा डेल्टा जो आहे, डेल्टा, डेल्टा साठी ळ आहे, न असेल का नाही, चालणार नाही. क्लिअर आहे, दिसतंय प्रत्येकाला, क्लिअर आहे. हा असू शकतो का नाही, कारण की हा जो कोड आहे हा क साठी आहे, हा तर नाही. मग उरला काय ऑप्शन, हा. आणि शून्य जो हा कोड आहे किंवा ओ म्हणा, शून्य म्हणा, हा कुठेच नाही, अर्थात ऑप्शन फोर. किती सोपं आहे, बघितला बघितला आपल्याला आन्सर काढता येतं, इतकं हे सोपं आहे. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंतर नोट करू शकता, बघू शकता. चलो जाने का आगे, बघा पुढे पुढे काय म्हटलेलं आहे. पुढे म्हटलेलं आहे की एका सांकेतिक भाषेनुसार एक दोन चार, एक दोन चार म्हणजे फ्रेश अँड ज्युसी, म्हणजेच काय रे, मी काय बोललो, जेवढे शब्द तेवढेच कोड. बघा काय म्हटलंय, फ्रेश अँड ज्युसी म्हणजे एक दोन चार.
पाच चार सहा म्हणजे एट ज्युसी फ्रुट्स. आता काय म्हटलंय? सहा सात आठ म्हणजे फ्रूट, फ्रूट is ripe. तर इट या शब्दाशी निगडित चिन्ह कोणते? कळलं? आता आपल्याला विचारलं it, it हा शब्द आपल्याला पाहिजे आहे, इट हा शब्द पाहिजे. अच्छा बघा, आता कॉमन टर्म थोडेसे बघू आपण यामध्ये. जर तुम्ही माझं बेसिक बघितलं असेल तर इझिली कळून जाईल. आता बघा, आता कॉमन बघू आपण. इट इथे आहे, यांच्यामध्ये कॉमन काय? फ्रूट आहे. याच्यामध्ये कॉमन काय आहे? फ्रूट आहे. क्लिअर इथपर्यंत? आता या दोघांमध्ये कॉमन काय असेल? अच्छा, सहा सहा कॉमन असेल, सहा सहा कॉमन असेल. क्लिअर इथपर्यंत? म्हणजे हे क्लिअर झाले की याच्यासाठी कॉमन काय असेल हे. म्हणजे आता उरलं काय रे? आता काय आहे का? आता याच्यामध्ये इज आहे, रिप आहे, इथं फ्रेश आहे, अँड आहे आणि ज्यूस आहे. म्हणजेच आता एकदम जागतिक क्लिअर झालेलं आहे की पाच साठी कोड असेल एट आणि चार साठी कोड असेल ज्युसी. म्हणजे कन्फर्म उत्तर आहे आपलं काय? कन्फर्म उत्तर आहे ऑप्शन तीन. किती सोपं आहे, म्हणजे पाच, इतकं सोपं आहे हे. ठीक, पुढे बघा, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे देखो भाई, प्रश्न बघा काय प्रश्न आहे. दिलेली माहिती वापरून संकेत प्रणाली शोधा आणि दिलेल्या पर्यायातून रेन हा शब्द, रेन या शब्दासाठी संकेत निवडा. एवढा मोठा प्रश्न आहे, काहीच करायचं नाही, एवढं वाचायची गरज नाहीये. फक्त पहिला शब्द उचला. पहिला शब्द काय आहे? पहिला पहिला शब्द बघा काय आहे, रोज आहे. पहिला शब्द हा रोज आहे, लिहून घ्या, आर ओ एस ई, रोज हा शब्द आहे. मान्य करता, क्लिअर आहे. रोज हा शब्द आहे, याची किती किती शब्द आहे? हे चार शब्द आहे. रोज हे किती शब्द आहे? हे टोटल किती अक्षर आहे? अरे चार शब्द आहे. मान्य करता, किती शब्द आहे? चार शब्द आहे. क्लिअर आहे. ई ची व्हॅल्यू किती रे? म्हणजे जो काही त्याची व्हॅल्यू, प्लेस व्हॅल्यू किती आहे? त्याची व्हॅल्यू आहे पाच. आता ए बी सी डी हे पाठ करायचं असेल तर त्यासाठी पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. भाई पाच मिनिटात, पाच ते दहा मिनिटात तुमचे सगळे A B C D place value opposite letter सगळे पाठ होऊन जातील, टेन्शन घेऊ नका. आता ई ची व्हॅल्यू काय आहे? पाच आहे. ई ची व्हॅल्यू काय आहे? पाच आहे. टोटल अक्षर किती आहे? एक दोन तीन चार. बस पाच प्लस एक किती करा? चार. पाच प्लस चार करा, किती झाले? हे नऊ. अच्छा नऊ आहे का? म्हणजे बघा आता नऊ आलेले इथे, आला इथे नऊ, तो नऊ घेतला इथे, ओके. हा नऊ इथे घेऊन टाकलो टाकला आपण, नऊ इथे घेतला, क्लिअर आहे. आता हा जो शेवटचा अक्षर आहे ई, तो बघा त्यांनी ऍज it is घेतलेला आहे ई, तो घेतलेला त्यांनी बघा बरोबर ई, म्हणजे रोजचा जो ई आहे तो इथे घेऊन टाकलेला आहे. क्लिअर आहे. आता उरला मधला अक्षर, म्हणजे मधला जो सिम्बॉल आहे, सॉरी सिम्बॉल जो आहे तो घेतलेला काय? हॅशटॅग घेतलेला आहे. म्हणजेच आता आपल्याला क्लिअर झालेलं आहे की जर आर असेल ना, आर जे काही वाक्य आता आर नी सुरू होत आहे त्याच्यासाठी हॅशटॅग आहे. आपण अजून एखादं उदाहरण बघू म्हणजे क्लिअर करू. आर साठीच बघू आपण, कुठेतरी आर साठीच बघू आपण. बघा रेबीज, रेबीज हा शब्द बघू, रेबीज बघू. आता रेबीज, रेबीज हा शब्द डायरेक्ट तिथे तिथेच बघायचं, डायरेक्ट तिथे तिथेच बघायचं. बघा रेबीज शब्द आहे, शेवटी एस घेऊन टाकू आपण. शेवटी काय घेऊ आपण? S, S as it is घेऊन टाकू, काही प्रॉब्लेम इथपर्यंत नाही. एस ची व्हॅल्यू ही एकोणावीस आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता टोटल शब्द किती बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात. किती शब्द आहे? सात शब्द आहे. किती शब्द आहे? सात शब्द आहे. मान्य करता? यस सर. हे किती शब्द आहे? हे सात शब्द आहे. आता एकोणावीस ही एस ची व्हॅल्यू आणि प्लस हे करा सात, म्हणजे एकोणावीस आणि सात किती होतात रे बाळा? एकोणावीस आणि सात किती होतात? हे तर हे सव्वीस होतात. हे किती होतात? सव्वीस होतात. क्लिअर इथपर्यंत? म्हणजे मी सव्वीस लिहून घेतो, सव्वीस लिहून घेतो आणि शेवटचा जो अक्षर आहे तो इथं काय एस घेऊन टाकला. आणि आर आहे ना, आर साठी कोड आपण नेहमी हॅशटॅग घेतो. आता कुठल्या कोडमध्ये सव्वीस हॅशटॅग एस आहे? सव्वीस हॅशटॅग एस. बघा क्लिअर झालं? या गोष्टी क्लिअर आहे का? म्हणजे आता आपल्याला कळलेलं आहे की आता काय घेतलेलं आहे त्यांनी, म्हणजे शेवटचा अक्षर तो ऍज it is ठेवलेला आहे. त्याची टोटल होती ती चार आणि याचा जो नंबर आहे ते घेतलेला आहे, तो नंबर घेतला, तो नंबर घेतला, त्याचा प्लस केलेला आहे या चार अक्षर मधून. ठीक आहे, क्लिअर आहे. आणि आर साठी कोड हॅशटॅग आहे. ठीक आहे, तर वाय असेल तर वाय साठी म्हणजे आता जे काही अक्षर एम नी सुरू होतंय त्याच्यासाठी कोड पर्सेंटेज आहे. जो काही आता बी नी सुरू होतोय त्याचा कोड आहे डॉलर आहे. जो काही जे नी सुरू होतोय त्याची व्हॅल्यू काय आहे? त्याची व्हॅल्यू दहा आहे. क्लिअर आहे? असं त्यांनी घेतलेलं आहे. मग आता आपल्याला काय विचारले? रेन विचारले. मग रेन साठी आपण काय करू शकतो? रेन साठी बघा आर ए I N. आता बघा एन आहे, दिसतंय. आता हा काय आहे? एन आहे. एन ची व्हॅल्यू ही बाळा चौदा आहे. एन ची ही व्हॅल्यू किती आहे? चौदा आहे. चौदा आणि चार म्हणजे चार कोणते हे? एक दोन तीन चार, चार अक्षर आहे ना. चौदा आणि चार काय होतात? अठरा. आता मी असे करू शकतो की ज्या ऑप्शन मध्ये अठरा आहे ते माझं ऑप्शन आहे, ते माझं उत्तर आहे. ठीक आहे, असं मी सॉल्व्ह करू शकतो, पण मी तुम्हाला कम्प्लीट सॉल्व्ह करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चौदा आणि चार हे झाले अठरा. चौदा आणि चार झाले किती? अठरा. अच्छा, आरचा आरचा जो आरची जी व्हॅल्यू होती ती हॅशटॅग होती. आर ची व्हॅल्यू काय होती? हॅशटॅग. म्हणजे आपण आता आर घेतला घेतला आणि आरचा जो सिम्बॉल होता तो हॅशटॅग होता आणि शेवटचा अक्षर एन तो ऍज it is घेतला, म्हणजे अठरा हॅशटॅग एन आलं. अठरा हॅशटॅग एन. सोपं आहे, येईल. नसेल कळलं तर हा व्हिडिओ पुन्हा बघा किंवा हे थोडंसं बॅक घेऊन पुन्हा हे बघा. ठीक आहे. आणि ज्या गोष्टी नाही कळत ते तुम्ही मला कमेंट करा. ठीक आहे, कमेंट केलं तर मला कळेल तुम्हाला कळत आहे की नाही. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही शेअर करू शकता, किंवा असं काही गरजेचं नाही की शेअरच करा, लाईकच करा. तुम्ही शिकले पाहिजे हा माझा उद्देश.
बघा काय म्हटलंय, का सांकेतिक भाषेत रामा. आता बघा असे प्रश्न विचारले जातात मुख्य पीएसआय. आता हा प्रश्न कधी विचारलाय? पीएसआय मेन्सला विचारलाय टू थाउजंड फोर्टीन मध्ये. ठीक आहे, काय विचारलंय? राम हा एका सांकेतिक भाषेत राम म्हणजे राम आणि देम दिलेले आहे अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे रिस्पेक्टिव्हली फॉलोइंग केलेले आहे. म्हणजे आर साठी कोड हा असेल, ए साठी कोड हा आहे आणि एम साठी कोड हा आहे. हे कसं कळलं? इथे त्यांनी अनुक्रमे म्हटलेलं आहे म्हणून हे क्लिअर झालं आता. ठीक आहे, कळलं. म्हणजे टी साठी कोड आता हा असेल, अरे सॉरी, टी साठी कोड हा असेल, एच साठी कोड हा असेल, ठीक आहे, सॉरी हा एच साठी कोड हा असेल, ई साठी कोड हा असेल हा वाला, आणि एम साठी कोड हा असेल. ठीक आहे, थोडी खिचडी झाली, आपण त्याला कट करू डायरेक्ट, टेन्शन घेऊ नका. क्लिअर आहे? समझ में आ रहा? थोडा दरवाजा लावून घेतो, तोपर्यंत तुम्ही सॉल्व्ह करा. भयंकर पाऊस चालू आहे, भयंकर. ठीक, क्लिअर आहे. बघा आता म्हणजे आता याचा कोड हा, आता आपल्याला विचारलं काय रे, आता ते काय विचारलं आपल्याला, सॉरी आपल्याला ऑप्शन दिलेले आहे आणि त्या हिशोबाने जायचंय. म्हणजे आता आपण बघू, आता हा जो अक्षर आहे किंवा हा जो सिम्बॉल आहे हा काय रिप्रेझेंट करतो बघा बरं, हा काय रिप्रेझेंट करतो, हा रिप्रेझेंट करतो बघा हा दोन नंबर, म्हणजे हा दोन नंबर म्हणजे एच, म्हणजे हा देतो एच, हा देतो एच, म्हणजे हे दोन आणि तीन ऑप्शन एलिमिनेट. पहिलं अक्षर एच आहे, क्लिअर आहे. पहिलं अक्षर काय आहे? एच आहे, पहिलं अक्षर एच आहे. त्यानंतर तीन बाण असे चालले नाही का, असा आडवा आलाय, तीन बाण असे चालले आणि एक असा आडवा येतोय, असा आडवा येतोय म्हणजेच रे म्हणजे एक दोन हा ई, हा ई आला बघा, हा वाला ई याच्यासाठी म्हणजे एच आणि ई, एच ई आणि एच ई इथे पण आहे. ठीक आहे, थोडं सिक्युअर होऊ. आता तीन अशी अंडरलाईन आणि एक सरळ आहे, ठीक आहे, असा एक सरळ आहे, तीन असे अंडरलाईन सरळ, तीन अंडरलाईन आणि सरळ, म्हणजे हा याचा असेल, म्हणजे हा आर आणि हा ए, म्हणजे याचा कोड आहे ए. कुठल्या याच्यामध्ये एच ई नंतर ए आहे, एच ई नंतर ए या ऑप्शन मध्ये, या ऑप्शन मध्ये नाही, म्हणजे ऑप्शन फर्स्ट, म्हणजे हार्टचा कोड होता हा. पूर्ण सॉल्व्ह करायची गरज नाही. क्लिअर आहे? नोट करा, झालंय, नोट करा, स्क्रीनशॉट घ्या, थांबा, पॉज करा आणि सॉल्व्ह करा. ठीक, पुढे बघा, हे येईल, हे पण खूप सोपं आहे, खूप सोपा प्रश्न आहे. बघा काय काय म्हटलंय, एका एका सांकेतिक भाषेत किंवा एका सांकेतिक प्रणालीमध्ये, एका सांक एका सांकेतिक प्रणालीमध्ये होप टू सी you चा संकेत रे सोनादी, रे सोनादी हा दिलेला आहे. तर प्लीज कम टू सी चा संकेत काय आहे? फी गे ना डी के झो, म्हणजे जेवढे शब्द तेवढेच कोड, हे मी आधीच सांगितलेलं आहे. ठीक आहे, होप टू कम चा संकेत काय? डी सो गे असा आहे. सी you the पार्टीचा संकेत आहे रे फी झोना असा आहे. तर दिलेले संकेत प्रणाली अभ्यासून प्लीज सी यू साठी दिलेल्या पर्यायातून उचित संकेत शोधा. आता ऑप्शन दिलेले आहे के नारे बा ओडी के ते बा के सु ते बा.
असा आपल्याकडे काय आहे? शब्द आहे. क्लिअर आहे? समझ में आ रहा है मेरे दोस्त? आता सांगा, सी सी आपल्याला पहिले आपण आता आपल्याला काय पाहिजे? Please see you, please see you. कुठे प्लीज आहे? इथे प्लीज आहे, इथे सी. आता इथून आपण सुरू करू. आपण आपण काय करू? इथून सुरू करू सुरू करू. आता बघा, याच्यामध्ये सी आहे, इथे सी आहे, इथे सी आहे आणि इथे सी आहे. क्लिअर आहे? क्लिअर आहे मित्रा? इथपर्यंत क्लिअर आहे? आता या तिघांमध्ये कॉमन काय? या तिघांमध्ये बघा, आता या तिघांमध्ये बघू, रे पण आहे, इथे पण रे आहे, इथे पण रे आहे. ओके, इथपर्यंत रे आहे, क्लिअर इथपर्यंत. हे तो समझ में आ गया. म्हणजे दोन शब्द सापडले आपल्याला, एक कॉमन कॉमन. अजून काय सापडतंय? अजून तीन कॉमन काय सापडतंय का? अजून अजून बघा, एन ए आहे, ना आहे, ना आहे, ना आहे, ना आहे. अच्छा, म्हणजे सी साठी ना कळलेलं आपल्याला, सी साठी ना आहे आणि यू, पुढचा यू शब्द हे कॉमन इथे यू, इथे यू, इथे यू, इथे यू, इथे यू, इथे यू, इथे. या दोघांमध्ये कॉमन काय? रे आहे. या दोघांमध्ये रे आहे, म्हणजे ना रे कुठल्या ऑप्शन मध्ये? ना रे, ना रे, ना रे, न न न ना रे झाला. पुढचं शोधायची गरज नाही. बघा, क्लिअर आहे? पुढे शोधायची गरजच नाही. डायरेक्टली आपण ऑप्शन कट मेथडनी सॉल्व्ह करतोय. किती फास्ट सॉल्व्ह करतोय बघा. काय म्हटलंय? एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत ब्लू या शब्दाचा संकेत. Confirm the confirm the adequacy of the information provided regarding the question of what the sign for the word blue is in the sign language. म्हणजे आपल्याला फक्त ब्लू बघायचा, ब्लू या शब्दासाठी काय कोड असेल. आता मला सांगा, काय ब्लू साठी हा कोड आपल्याला बघायचा. ब्लू साठी आज ब्लू है पाणी पाणी, ब्लू शब्दासाठी ब्लू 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 निळा. ठीक आहे. आता बघा, एका सांकेतिक भाषेत सी वॉटर is blue. आता ब्लू शब्द बघायचा आपल्याला. आता या दोघांमध्ये कॉमन काय? इथे पण ब्लू आहे, अरे इज पण कॉमन आहे, इज पण कॉमन आहे. आता याच्यामध्ये कॉमन बघा. आता याच्यामध्ये या दोघांमध्ये काय कॉमन आहे? यामध्ये ब्लू ब्लू, इथे इज आणि इज हे दोन कॉमन आहे. आता या दोघांमध्ये कॉमन काय? यामध्ये डीवाय आहे, डीवाय आहे, अजून काय आहे? टीएच आहे. म्हणजे आपण हे कन्फर्म सांगू शकत नाही की इज साठी कोड एक तर टी एच असेल किंवा डीवाय असेल किंवा ब्लू आणि इज साठी काय असेल, तर डीवाय नाही तर टी एच असेल. हे आपण सांगू शकतो का? नाही, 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 नाही सांगू शकत. That's why answer काय येणार? अ आणि ब दोन्ही पुरेशी नाहीत. पुरेशी नाहीये ना. ब्लू हे कन्फर्म करण्यासाठी हे दोन्हीही पुरेशी नाही. क्लिअर? चलने का आगे? चलो भाई चलो, आगे चलते. बघा काय म्हटलंय.
In a code language, star at the rate hash is the symbol for seven hundred twenty five. ठीक आहे, एका सांकेतिक भाषेत सातशे पंचवीस साठी काय आहे? Star at the rate hash, star at the rate hash. म्हणजे हे आता सिक्वेन्स वाईज आहे. पाचशे चौतीस साठी काय आहे? डॉलर कॉपीराइट स्टार. ठीक आहे, दोनशे एकतीस साठी काय आहे? टी कॉपीराइट आणि ऍट the rate हे आहे. तर तीनशे पंच्याहत्तर साठी काय? तीनशे पंच्याहत्तर साठी विचारले, एकदम सोपं काम, तीनशे पंच्याहत्तर साठी विचारलेले आहे. आता बघा सात आहे, इथे सात आहे, सातचा कोड काय आहे? स्टार आहे. ठीक आहे, सातचा कोड जे आहे ते same as it as it is घ्यायचंय, जेवढे शब्द तेवढेच कोड, सिक्वेन्स वाईज चला आता. ठीक आहे, पाच, इथं बघा पाच आहे, इथं हॅशटॅग आहे, कुठल्या याच्यामध्ये स्टार आणि हॅश आहे, स्टार आणि hash, star hash, star hash, इथं इथं तर दोनच दिलेले आहे. आता इथे बघू आपण स्टार आणि हॅश. आता तीन साठी कोड काय? तीन साठी कोड काय? तीन इथे आहे का? तीन मध्ये आहे, तीन कॉपीराइट म्हणजे हा copyright, copyright star hash, copyright star hash, खत्म कहानी नंबर वन. इतना आसान था मेरे दोस्त, कितना आसान था. क्लिअर जमताय? हे असे चाटर माटर प्रश्न आहे म्हणून हे फास्ट मध्ये घेतो आहे. समज में आया मेरे दोस्त? आता बघा हा प्रश्न आहे, याचा आन्सर तुम्ही देणार मला, कमेंट करणार, कमेंट करणार का? ठीक आहे, मी वेट करतो, याचा आन्सर द्या. खूप भारी प्रश्न आहे, फक्त डोकं लावायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, प्रश्न बघा, नीट बघा आणि सॉल्व्ह करा. नाही आलं तर तुम्ही कमेंट करायचं की नाही आलं सर हा प्रश्न, तर मी तुम्हाला तो एखादा जो दुसरा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये हे कव्हर करेल. आता मी असंच करत जाईल. ठीक आहे, आपल्याला हे सेशन आता वाढवायचं जास्त नाहीये, पण तुमच्या सगळ्या टॉपिक क्लिअर झाले पाहिजे. क्लिअर आहे? जाता जाता फक्त एक हिंट देऊन जातो, हिंट देऊन जातो, फक्त हिंट, त्या हिशोबाने सॉल्व्ह करा. बघा आता शेवटी बघा, आता ज्या वाक्यामध्ये फ्रॉम the आहे, फ्रॉम the आहे तिथे बघा वाक्याची एंडिंग जी आहे ती आयनी होते. ज्या वाक्यात टू the आहे त्या वाक्याची सुरुवात यू ने होते. ठीक आहे, बघा इथे फ्रॉम the आहे, वाक्याची एंडिंग बघा आयनी होते. इथे टू the आहे म्हणून इथे वाक्याची एंडिंग you ने होते. आता हे नीट सॉल्व्ह करा आणि याचा आन्सर मला सांगा, याचा आन्सर. ठीक आहे, किती नंबरचा क्वेश्चन आहे रे हा, बघू आपण, थांबा. हा किती नंबरचा क्वेश्चन आहे? नऊ नंबरचा क्वेश्चन आहे हा. नऊ नंबरचा म्हणजे आठवा प्रश्न ऍक्च्युली. तर हा जो हा जो नऊ नंबरचा जो पेज आहे त्याच्यावरचा हा प्रश्न आहे. मग त्याचा answer one two three four five. मग तुम्ही आन्सर देताना नऊ डॉट एक दोन तीन चार जे काय तुमचं उत्तर निघेल ते मला सांगा. डाऊट आला तर मी तुम्हाला माझा नंबर देईल, टेन्शन घेऊ नका, त्यावर तुम्ही मला डाऊट विचारू शकता, पण रात्री नऊ नंतरच विचारायचा, त्याआधी विचारायचं नाही. पुढे बघा, पुढे बघा काय म्हटले.
दिलेली उदाहरणे अभ्यासा. Use the given rules to select an indication of the expression. ठीक आहे. I stood या अभिव्यक्तीचा संकेत निवडण्यासाठी दिलेले नियम वापरा आणि नियमाला कोणताही अपवाद नाही आणि फक्त दिलेल्या अभिव्यक्तीच्या आधारे तयार झालेले नियम वापरा. भंगार प्रकार काही वाचू नका. बघा फक्त काय दिलेलं आहे. I stood विचारलंय त्यांनी. काय विचारलंय? I stood विचारलंय आणि त्यांनी असं काहीतरी एक आपल्याला प्रकार दिलेला आहे. मी तर शिकवताना असंच म्हणतो यार, कारण की मुलांना कळतच नाही की नेमकं चालू काय. आपण आपल्या आपल्या अंदाज में रहने का, टेन्शन लेने का नाही. आता बघा इथे काय म्हटलं, कोलो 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 नाही जायचं बरं काय भाऊ. आता कोलो ए, आता बघा कोलो ए. आता बघा ज्या वाक्यामध्ये ज्या वाक्याची एंडिंग ओ ने होत आहे, ओ ने होत आहे, लक्षात ठेवा, ज्या वाक्याची एंडिंग ओ ने होत आहे तो बघा तो वाक्याचा पहिला रूप घेऊन येतो आहे का? व्ही वन, वाक्याचा पहिलं रूप. ग्रामर येतं का भाऊ? नसेल येत तर भाऊ मी काहीच करू शकत नाही, थोडं बेसिक ग्रामर आलं पाहिजे. ठीक आहे. लाय हा काय आहे? पहिला प्रकार आहे. ठीक आहे. ज्या वाक्याची सुरुवात सॉरी एंडिंग जो आहे यू ने होतो, यू ने, हा वाक्याचा काय आहे मग दुसरा रूप आहे व्ही टू, व्ही टू आहे, व्ही टू आहे, व्ही टू आहे. पहिला प्रकार हा लाय, दुसरा व्ही टू ले किंवा लाय पण म्हणू शकता, काय प्रॉब्लेम नाही. परत बघा ज्या वाक्याची एंडिंग या एंडिंग ओ ने होते म्हणजे हा काय आहे? व्ही वन होतोय. हा काय आहे? व्ही वन, म्हणजे वाक्याचं पहिलं रूप. क्रियापदाचं जे काय म्हणतात तयार ते आहे ते क्रियापदाचं पहिलं रूप किंवा वाक्याचं पहिलं रूप. क्लिअर आहे इथपर्यंत? यस दोस्त. अभी आओ मेरे दोस्त, अभी हमको क्या सीखना है? म्हणजेच आता उरलं काय रे? हा ए का, हा ए उरलाय, ए कलर चेंज करू आपण. हा ए उरलाय, हा ए साठी आय असेल, ए साठी काय असेल? आय. आता आपल्याला काय विचारलंय? आपल्याला विचारलं किधर क्या मेरे दोस्त, ये I stood, I stood साठी कोड विचारलं त्यांनी, I stood. आता स्टूड जो आहे ना तो स्टँडचा दुसरा रूप आहे, स्टूड जो आहे तो स्टँडचा दुसरा रूप आहे. व्ही टू आहे हा व्ही टू स्टँडचा, म्हणजे हा स्टँड. आता या स्टँड साठी कोड काय आहे? सॅट. या स्टँड साठी कोड काय आहे? सॅट. मग आपण घेऊन टाकू सॅट. इथपर्यंत क्लिअर आहे? आपण हवं तर थांबा, कर्सिव्ह न लिहिता साध्या भाषेत लिहू, सॅट सॅट. इथपर्यंत क्लिअर आहे? इथपर्यंत क्लिअर आहे. अच्छा, वाक्याचं दुसरं रूप आहे म्हणजे यू घेतलाय, शेवटी यू घेतलेला हा यू. वाक्याचं दुसरं रूप आहे म्हणजे यू, म्हणजे सातू, S A T U, S A T U, S A T U, S A T U, S A T U. अरे यू लागला. मग सर या ए च काय? ए म्हणजे हा आय, ए म्हणजे हा आय, म्हणजे हा आला आय, आला का आय? अरे सॉरी, I म्हणजे इथे ए घ्यायचं, आय नाही घ्यायचा, इथे ए घ्यायचं, म्हणजे S A T U A, S A T U A, सतुआ. Clear इथपर्यंत? समज में आया? कळलं की नाही? कळलं की नाही? क्लिअर आहे? अरे समजेल, पुन्हा बघा, रिपिटेशन घेऊन काय फायदा नाही. ठीक.
बघा, आओ मेरे दोस्त, काही काही शब्द जे आहे ते ते असे ओरली करायचे असतात, ओरली करायचे असतात. आता बघा काय विचारले, दिलेल्या दिलेली माहिती अभ्यासून संकेत प्रणाली शोधा आणि दिलेल्या पर्यायातून फॅमिली, फॅमिली या शब्दाचा संकेत निवडा, कोड निवडा. आता किती सोपे बघा. पहिले आपण काय करू, शब्द पहिले हा बघू, कॅट. कॅट साठी काय दिलं आता बघू, कॅट. आओ मेरे दोस्त, आओ चेक करते हैं. आता आपल्याला कॅट हा शब्द दिलेला आहे, cat, C A T cat, ते चेक करून बघू पहिले. आता टी ची व्हॅल्यू आहे बाळा किती रे, वीस. टी ची व्हॅल्यू किती आहे, वीस. टी ची व्हॅल्यू किती आहे, वीस. मग मला सांगा काय असू शकते रे कॅट साठी. आता टी ची व्हॅल्यू वीस आहे, अच्छा मग वीस वजा तीन, वीस वजा तीन, वजा तीन, वजा तीन काय केलं रे, हे एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, क्लिअर आहे. म्हणजे आता किती होत आहे, सतरा, सतरा, सतरा. म्हणजे आता क्लिअर आहे. एक आणि सात कुठे आहे, एक आणि सात यामध्ये, म्हणजे सॅट साठी कोड हा आहे, म्हणजे सॉरी कॅट साठी कोड काय आहे, हा आहे. कसं कळलं, नाही कळलं? अरे बताता हूं मेरे दोस्त, ध्यान तो दो. बघा परत सांगतो नीट बघा. आता आपण तो रोजचा प्रश्न केला होता का, रोज तो प्लस करत होतो, ते मायनस करायचं. बघा आता काय कॅटचाच बघू आपण, टेन्शन घेऊ नको. सी ए टी, टी ची व्हॅल्यू ही वीस आहे, टी ची व्हॅल्यू ही काय आहे, वीस आहे, बरोबर आहे. टी ची व्हॅल्यू ही वीस आहे आणि सी किती शब्द, एक दोन तीन, किती शब्द, तीन. बस हे वजा करा, वीस मधून तीन गेले तर किती येतात, किती येतात रे, किती येतात, सतरा. किती येतात, सतरा. क्लिअर इथपर्यंत समज में आया मेरे दोस्त. आणि ए चा कोड काय आहे, ऍट the rate दिलाय त्यांनी, ए चा कोड त्यांनी ऍट the rate म्हणजे एक ऍट the rate आणि सात. क्लिअर आहे. आणि ज्या वाक्याची सुरुवात सी ने होते त्याचा कोड त्यांनी काय घेतलेला आहे, स्टार घेतलेला आहे, स्टार घेतलेला आहे, स्टार, स्टार घेतलेला आहे. क्लिअर इथपर्यंत समज में आया, क्लिअर आहे. आता आपण परत सी वालाच बघू, म्हणजे तुमचा डाऊट क्लिअर होऊन जाईल. काऊ, काऊ बघू आपण, काऊ, काऊ, काऊ आणि ताऊ. बघा आता C O W, C O W. आता मला सांगा डब्ल्यू ची व्हॅल्यू काय आहे रे, तेवीस आहे. डब्ल्यू ची व्हॅल्यू काय आहे मित्रा, तेवीस आहे. डब्ल्यू ची व्हॅल्यू काय आहे, तेवीस. तेवीस मधून एक दोन तीन, तीन अक्षर आहे, मायनस करा, वजा करा. वजा केले तर किती येतात, वीस येतात का, वीस येतात का, येतात का? यस सर, येता आहे, येता आहे, काही प्रॉब्लेम नाही, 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 काही प्रॉब्लेम नाही. आता कळलं. म्हणजेच आता आपण काय करणार, ते घेऊन टाकणार. म्हणजे दोन घेतला इथे, शून्य घेतला इथे, क्लिअर आहे. आणि सी साठी कोड काय घेतला होता, स्टार, म्हणजे बघा आला स्टार.
क्लिअर आहे? ॲट the rate, खतम कहाणी. अरे इतकं सोपं आहे हे, इतकं सोपं आहे मित्रा. अरे काय पाहिजे अजून तुम्हाला? क्लिअर आहे का? समझ में आ रहा है? काय clear? Okay, doubt no no. आता बघा, मग आता फॅमिलीचा शब्द बघायचा आहे. फॅमिली, वायची व्हॅल्यू काय आहे? पंचवीस. वायची व्हॅल्यू काय आहे? पंचवीस. पंचवीस मधून किती वजा करू? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अरे पंचवीस मधून सहा वजा करायचे रे आपल्याला, पंचवीस मधून सहा वजा करायचे आहे. मग सांगा पंचवीस मधून जर सहा गेले तर किती येतात? एकोणावीस. कुठल्या ऑप्शन मध्ये एक आणि नऊ आहे? कुठल्या ऑप्शन मध्ये एक आणि नऊ आहे? या ऑप्शन मध्ये. खतम कहाणी, खतम हो गया मेरे दोस्त. ऑप्शन फर्स्ट. इतकं सोपं आहे. तुम्हाला अजून जर हे बघायचं असेल अँड आणि हे सिम्बॉल, तर तुम्ही स्वतः शोधा. आता आपण काय करतोय, एक्झामच्या हिशोबाने हे प्रॅक्टिस करून घेतो. क्लिअर आहे? चला जायचं पुढे. आओ मेरे दोस्त, याचा आन्सर याचा आन्सर देणार, जाऊ द्या मीच करून घेतो. त्यांनी विचारलं काय बघा आता पुढील प्रतिमेत काय बघू नका, फक्त बघा वरच्या ओळीचा, एवढंच बघा फक्त वरच्या ओळीचा अर्थ म्हणजे वरची ओळी ही वरच्या ओळीचा अर्थ green alliance form, green alliance form दिलेला आहे, ग्रीन अलायन्स फॉर्म. आता ते सेम असतील नसतील हे आपल्याला अजून कन्फर्म नाही. पुढे बघा, पुढे काय म्हटलंय, मधल्या ओळीचा अर्थ जॉईन क्लीन अलायन्स. काय म्हटलंय? Join join clean alliance. Clear. पुढे म्हटलंय तळाच्या, तळ म्हणजे बेसचा, तळाच्या ओळीचा अर्थ ग्रीन क्लीन पीस आहे. ग्रीन ग्रीन क्लीन आणि पीस आहे. क्लिअर आहे? असा आहे तर बाजूला ठेवलेले चिन्ह, बाजूला ठेवलेले म्हणजे हा वाला, बाजूला ठेवलेले चिन्ह निर्देशित करत असलेला शब्द निवडा. आता बघा हा चिन्ह इथे, या दोघांमध्ये कॉमन काय, या दोघांमध्ये कॉमन काय, तर सी, सी म्हणजे क्लीन. खतम कहाणी. किती सोपं आहे भाऊ, अरे भारी ना, आलं की नाही आलं, मजा आहे मेरे दोस्त. तर जर तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल तर प्रत्येक मुलासोबत शेअर करा, कारण की हा जो आहे मी प्रत्येक एक्झामच्या हिशोबाने हा तुमच्यासाठी लेक्चर सिरीज जो आहे तो चालू केलेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल. जाता जाता फक्त तुम्हाला आवडला असेल आणि समजलं असेल तर कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबतही शेअर करा. Thank you so much. Jai Hind, Vande Mataram.